नमस्कार, मी शीतल मॉम्स किचनमध्ये आपले पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज मी सगळ्यांचा आवडीचा पदार्थ बनवलेला आहे, ते म्हणजे बटाट्याचे वेफर्स. वर्षभर टिकणारे हे बटाट्याचे वेफर्स आपण अगदी मेहनतीने बनवत असतो, बरोबर ना? पण हे बटाटे वेफर्स बनवत असताना ते अतिशय सुंदर दिसतात, पण वाळल्यानंतर काळपट होतात, लाल होतात किंवा त्यांच्या ज्या कडा असतात त्या काळपट पडतात. त्या होऊ नये म्हणून खास या रेसिपीमध्ये एक नाही, दोन नाही तर 3 ऑप्शन सांगितलेले आहेत, ज्याने हे तुमचे वेफर्स अतिशय सुंदर बनवून तयार होतील, तळल्यानंतर सुद्धा अगदी पांढरे शुभ्र राहतील आणि खायला अगदी मऊसूत लागतील. तर रेसिपीमध्ये खूप साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत, तर रेसिपी स्किप न करता पूर्ण बघा आणि रेसिपी आवडली तर एक लाईक नक्कीच करा. तर चला लगेच बनवायला सुरुवात करूया. वेफर्स बनवण्यासाठी इथं मी 5 किलो बटाटे घेतलेले आहेत. इथं हे बटाटे अर्धा तास आधीच मी पाण्यात टाकून ठेवलेले आहेत आणि बटाटा निवडताना हा मोठ्या आकाराचा निवडायचा, म्हणजे आपले जे वेफर्स असतात ते मोठे येतात, त्यासाठी एकतर लांबट आकाराचा निवडायचा नाहीतर गोल आकारामध्ये हा बटाटा निवडायचा असतो. बटाटा निवडत असताना याची स्किन अगदी पातळ असेल असाच निवडा, म्हणजे याला टार्च कमी असतो. शक्यतो मार्केटमध्ये आता इंदुरी बटाटा म्हणून सुद्धा अवेलेबल असतो, तो घेतला तरीसुद्धा चालेल, कारण की त्या बटाट्यांमध्ये टार्च खूप कमी असतो आणि त्यामुळे आपले बटाटे लाल हे पडत नाही. आता हे बटाटे मी पाण्यामध्ये व्यवस्थित अशा प्रकारे धुवून घेते आहे. सर्व बटाटे धुवून झाल्यानंतर आता आपण यांच्यावरची साल काढून घेणार आहोत. तर हे बटाट्यांची साल काढत असताना आपल्याला एका मोठ्या भांड्यात पाणी ठेवायचं आहे, कारण की हे बटाटे आपल्याला अजिबात विदाऊट पाणी ठेवायचे नाहीयेत. जर तुम्ही विदाऊट पाणी हे ठेवले तर याच्यावरची जो वरचा लेअर आहे तो लाल पडू शकतो, त्यामुळे हे बटाटे पाण्यात बुडतील अशा प्रकारे आपल्याला याची स्किन काढून ठेवायचे आहे. तर इथं माझे हे सर्व बटाटेची साल काढून तयार झालेलं आहे आणि मी यांना एकदा पुन्हा पाण्यातून काढून घेतलेला आहे. याचे वेफर्स बनवायला सुरुवात करूया. तर आपल्याकडे अशा प्रकारचे वेफर्सची किसणी असते, ती घ्यायची आहे आणि परातीत पाणी टाकून आपल्याला किंवा कुठलंही भांडं घेऊन आपल्याला हे बटाटे अशा प्रकारे किसून घ्यायचे आहेत. म्हणजे याचे जे बटाट्याचे काप आहेत ते पाण्यातच जायला हवे, म्हणजे हे बटाटे अजिबात लाल पडणार नाही. त्यासाठी परातीत बटाट्यांचे काप जास्त झाले का लगेच दुसऱ्या भांड्यात आपल्याला पाणी टाकून हे काप त्यात ट्रान्सफर करायचे आहेत. जर तुम्ही लांबट बटाटा घेतला तर त्याचे काप अशा प्रकारे येतात.
लांबट आकारामध्ये हे बटाट्याचे काप तयार होतात आणि जर तुम्ही गोल बटाटा घेतला तर त्याचे गोल असे वेफर्स तयार होतात. तर बघू शकतात इथं दोघं बटाट्यांमधला फरक आणि अगदी मस्त असे पातळ हे बटाट्याचे काप तयार झालेले आहेत. तर मी यांना परत दुसऱ्या पाण्यात टाकून घेते. अजिबात हे बटाट्याचे काप पाण्याच्या बाहेर येता कामा नाही, नाहीतर आपले हे बटाट्यांचे काप लाल पडू शकतात. आता याच्यात थोडासा टार्च आहे तरीसुद्धा मी यांना 2 ते 3 पाण्यांनी स्वच्छ धुवून घेणार आहे, जोपर्यंत यातला टार्च पूर्ण जात नाही तोपर्यंत. तर हलक्या हाताने आपल्याला असे वर खाली करत स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत 2 ते 3 पाण्यांनी. आज मी हे बटाट्याचे वेफर्स बनवत असताना तोटीचा अजिबात वापर केलेला नाही आहे. एक सिक्रेट असा पदार्थ टाकून हे पांढरे शुभ्र बटाट्याचे वेफर्स बनवलेले आहेत. तर इथं बघा 2 ते 3 पाण्यांनी हे स्वच्छ धुवून तयार झालेले आहेत. तर लगेच उकड काढायला सुरुवात करूया. तर एक मोठ्या पातेलीत पाणी हे गरम करायला ठेवलेलं होतं. तर यात आता मी साधारण 4 चमचे इतकं मीठ टाकून घेते आहे. पाण्याच्या अंदाजाप्रमाणे आपल्याला मीठ यात टाकायचं आहे. मीठ टाकून झाल्यानंतर बरेच जण यात तोटीचा वापर करतात. जर तुम्ही तोटीचा वापर करत असणार तर 2 ते 3 वेळेस पाण्यात फिरून फिरून घ्यायची, तितकीच वापरायची. जर तुमच्याकडे तोटी नसेल तर सॅट्रिक ॲसिड असतं, लिंबू सत्व, ते अगदी 4 ते 5 दाणे ह्या पाण्यात टाकू शकतात किंवा ह्या दोघांपैकी जर काहीच नसेल तर तुम्ही अर्धे लिंबाचा रससुद्धा ह्या बटाटे शिजण्यासाठी वापरू शकतात. तर इथं मी लिंबाचा रस वापरलेला आहे. पाण्याला उकड यायला सुरुवात झालेली आहे. तर यात आता आपल्याला बटाट्याचे काप बुडतील ह्या प्रमाणात टाकून घ्यायचे आहेत. इथं हे मी 3 ऑप्शन सांगितलेले आहेत ज्याने बटाट्याचे वेफर्स अतिशय सुंदर बनून तयार होतील. तर इथं आज मी लिंबाचा रस वापरलेला आहे, तुम्ही सुद्धा एकदा नक्कीच वापरून बघा. या आधी सुद्धा मी तोटी वापरून बटाट्याचे वेफर्स कसे बनवायचे त्याची रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही नक्कीच बघा. इथं हे बटाट्याचे काप मिठाच्या पाण्यात मिक्स करून झाल्यानंतर मीडियम फ्लेमवर आपल्याला 2 मिनिटं हे झाकण झाकून व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे. 2 मिनिटांनंतर बघू शकतात इथं पाण्याला उकड यायला सुरुवात झालेली आहे. बटाट्याचा हलकासा रंग बदललेला आहे. तर एकदा चेक करूया की आपला हा बटाट्याचा काप व्यवस्थित शिजला आहे का. तर अलगद जर बोटांनी बटाट्याच्या कापचा तुकडा पडत असेल तर परफेक्ट इथं आपला हा बटाट्याचा काप व्यवस्थित शिजून तयार झालेला आहे असं समजायचं. आणि लगेच आपल्याला हे बटाट्याचे सर्व काप पाण्यातून काढून एका जाडीच्या टोपलीमध्ये किंवा आपल्याकडे काडींची टोपली असते त्यात काढून घ्यायचे आहेत. छान इथं आपले हे सर्व बटाट्याचे काप काढून तयार झालेले आहेत. अजिबात तुकडा पडलेला नाही बटाट्यांचा. तर हे बटाटे वरून आपल्याला गार वाटत असले तरीसुद्धा आतून हे खूप गरम आहेत. तर हे ओव्हर कुक होऊ नये म्हणून लगेच आपल्याला एका बेडशीटवर किंवा सुती कापडावर हे बटाट्याचे वेफर्स अशा प्रकारे पसरून घ्यायचे आहेत, म्हणजे यातली वाफ ही निघून जाईल आणि ओव्हर कुकिंग हे बटाटे होणार नाही त्यासाठी. तर इथं मी अशा प्रकारे हे पसरून घेते आहे आणि एक एक बटाटा आपल्याला मोकळा करत आपल्याला हे व्यवस्थित अशा प्रकारे रचून घ्यायचे आहेत. तर इथं मी लगेच दुसरी बॅच ह्या पाण्यामध्ये टाकून घेते आहे. तर यात मी अजून 1 चमचा मीठ टाकून घेते आहे. आता यात आपल्याला अजिबात लिंबाचा रस टाकायची गरज नाही आहे. एकचदा आपल्याला सुरुवातीला लिंबाचा रस टाकायचा आहे, पुन्हा पुन्हा अजिबात टाकू नका, फक्त मिठाचंच प्रमाण टाकायचं आहे. तर इथं माझी दुसरी बॅचसुद्धा रेडी झालेली आहे आणि मी पूर्ण हे वेफर्स घरातच फॅनखाली वाळायला टाकून घेतलेले आहेत. तर बघू शकतात अतिशय सुंदर हे असे पसरून घेतलेले आहेत आणि संध्याकाळपर्यंत मस्त असे हे वाळून तयार झालेले आहेत. तरीसुद्धा 2 दिवस मी हे वाळून घेणार आहे घरातच. संध्याकाळी माझ्या बाल्कनीत मस्त ऊन येतं, त्यात मी हे 2 दिवस वाळून घेते. याच्या अजिबात कडा ह्या लाल झालेल्या नाहीत, काळपट पडलेल्या नाहीत. अतिशय सुंदर असे पांढरे शुभ्र असे हे बटाट्याचे वेफर्स बनवून तयार झालेले आहेत. अगदी छोटे छोटे टिप्स ह्या रेसिपीमध्ये मी सांगितलेल्या आहेत, त्या तुम्ही फॉलो केल्या तर तुमचेसुद्धा बटाट्याचे वेफर्स असेच बनवून तयार होतील. तर लगेच तळायला सुरुवात करते. तेल गरम झालेलं आहे आणि कढईत वेफर्स टाकताच बघू शकतात मस्त कढईभर असे हे फुललेले आहेत, अतिशय सुंदर दिसत आहेत. तर दुसरी बॅचही तळून घेते. तर बघा मस्त दुप्पट तिप्पट हे बटाट्याचे वेफर्स फुललेले आहेत, अजिबात लाल पडलेले नाही आहेत. अतिशय सुंदर असे हे तळून तयार झालेले आहेत आणि यांचा आकार बघू शकतात. तर बघा इथं गोल बटाट्याचा हा मस्त असा गोल वेफर्स बनून तयार झालेला आहे आणि लांबट बटाट्याचा अशा प्रकारे हा वेफर्स बनून तयार होतो. आता तुमची आवड आहे की तुम्ही कुठल्या आकारामध्ये हे वेफर्स बनवायचे आहेत. तर बघा आपला हा छोटासा वेफर्स आणि तळून झालेला वेफर्स किती मस्त फुललेला आहे. तर याच्या साईजवरूनच कळू शकतं की आपले हे वेफर्स किती सुंदर झालेले आहेत, अजिबात तेलकट झालेले नाही आहेत. मस्त असे हे खुसखुशीत आणि अगदी तोंडात टाकताच विरघळणारे आपले हे बटाट्याचे वेफर्स रेडी झालेले आहेत. अगदी हाताने चुरा करायलाही म्हटलं ना तर आवाजावरून तुम्हाला कळू शकतं की किती मऊ खुसखुशीत हे आपले बटाट्याचे वेफर्स बनवून तयार झालेले आहेत. यासोबत अजून वाळवण्याच्या रेसिपींची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही नक्कीच बघा. आणि हो, ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स करायला अजिबात विसरू नका.